आज अगदी घरच्याच साहित्यात आणि अगदी घरगुती पद्धतीने घरच्याच मसाल्यात आपण मस्त असं चमचमीत पनीर मसाला बनवणार आहोत. वेगळा असा काही मसाला आपल्याला आणायची गरज नाही आहे, आहे त्या मसाल्यातच बनवूया आणि मस्त होते ही भाजी, चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हॅलो फ्रेंड्स, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर गॅसवर ठेवला एक छोटं पॅन आणि त्यात घातले 2 मीडियम साईजचे कांदे. एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. कांदा मस्त डार्क कलरमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याला छान असा रंग आलेला आहे. त्यात घालायचं लसूण, आलं आणि 2-3 आपण घालूया हिरव्या मिरच्या. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे परत एक आपण काही मिनिट, एखाद मिनिटाकरता किंवा काही सेकंदाकरता छान असं भाजून घेऊया हा मसाला. आणि नंतर याला थोडंसं आपण थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर हा सर्व मसाला आपण घालायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. कांद्याला छान मस्त असा रंग येऊ द्यायचा. आता हा सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. गरज वाटलं तरच थोडं पाणी घाला आणि कमीत कमी पाण्यात हा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. गॅसवर ठेवले एक कढई, त्यात घातले तेल. तेल छान गरम झालं की त्यात काही खडे मसाले घालायचे, जे घरात असतील ते घेतले तरीही चालेल. अर्धा छोटा चमचा मी घातले जिरं. जिरं छान असं फुलू द्यायचं. नंतर घालायची हळद आणि लाल तिखट. गॅस अगदी कमी ठेवायचा, नाहीतर तिखट करपू शकते, जळू शकते. लगेच त्याला फिरवून घ्यायचं आणि आपण जो मसाला करून ठेवला तो मसाला आपण घालायचा फोडणीत. आणि मसाला घातल्या घातल्या थोडं लगेच फिरवून घ्यायचं, नाहीतर मग तिखट आपण घातले ते जळू शकतं. तर जेवढा आपण मसाला बनवला तेवढा पूर्ण आपण हा मसाला यात घालायचा. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं आपण पाणी घालूया, ते सुद्धा आपण फोडणीत घालूया. आणि आता हा मसाला आपल्याला 1.5 ते 2 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. खूप परतायचं नाही, कारण कांदा वगैरे आपलं सर्व भाजलेलंच आहे. 1.5 ते 2 मिनिट आपण हे भाजून घेऊया, सॉरी परतून घेऊया. आणि नंतर आपण त्यात घालायचा टमाटर. तर एक मोठा टमाटर मी घेतलेला आहे, छान बारीक केला आहे. अर्धा छोटा चमचा धणे पावडर घेतले, थोडीशी कश्मीरी लाल मिर्च घेतले रंग येण्याकरता. आणि नंतर त्यात घालायचं जिरं पावडर, अर्धा छोटा चमचा जिरं पावडर घेतले. हे सर्व आपण मिक्स करायचं. आता आपल्याला काय करायचं, टमाटर छान व्यवस्थित शिजायला हवा, त्याचा कच्चेपणा, त्याचा आंबटपणा सर्व जायला हवा. त्याकरता आपण घालायचं थोडंसं पाणी. पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि झाकून ठेवून हा मसाला 3 ते 4 मिनिट आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. मसाला मी मस्त असं परतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून परतायचं, म्हणजे मसाला छान आपला परतला जातो. तेल छान वर आलं आहे, मसाला मस्त झाला आहे.
तुम्ही बघू शकता. आणि आपण जे सुरुवातीला खडे मसाले घातले ते फोडणीतच घालायचे, त्याने काय होतं छान असा फ्लेवर येतो. 1 चमचा मी घातला आहे किचन किंग मसाला घातलेला आहे. हा मसालासुद्धा काही सेकंदाकरता आपण परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायचं फ्रेश क्रीम किंवा मग दुधाची मलाई, जी आपल्या घरात दुधाची मलाई असते ती घातली तरीही चालेल. मलाई घातली तर आपण त्यात अगदी ताजी मलाई घालायची, 2 चमचे मलाई घालायची आणि मस्त असं हे फिरवून घ्यायचं. आणि ही मलाईसुद्धा आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची, त्यामुळे आता झाकण ठेवायचं आणि मिनिटभर हे आपण छान असं शिजवून घ्यायचं. तर हे शिजतं तेव्हापर्यंत आपण पनीर छान असं फ्राय करून घेऊया. तर गॅसवर ठेवलं मी एक छोटा पॅन, त्यात घातलं आहे तेल आणि तेल अगदी थोडं घालायचं, खूप नाही. आणि त्यात घालायचं पनीर. आता पनीर तुम्हाला किती हवं तुम्ही तुमच्या मर्जीने घ्या, जेवढं तुम्हाला भाजी बनवायची तेवढं. आणि आता हे पनीर आपल्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे, खूप फ्राय करायचं नाही, खूप डार्क कलरमध्ये करायचं नाही. हलकासा त्याला सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता छान असा रंग यायला लागलेला आहे. परत काही मिनिटाकरता आपण हे परत छान असं फ्राय करून घेऊया. तर इथे पनीरला मस्त रंग आलेला आहे आणि एवढाच रंग हवा, याच्यापेक्षा जास्त फ्राय करायची नाही. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. पनीर आपलं व्यवस्थित फ्राय झालेला आहे. मसालासुद्धा आपण एकदा चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला मसाला झालेला आहे, तेल छान वर आलं आहे आणि मस्त असं रवेदार आपला मसाला तयार झालेला आहे. मसाला कधीही छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा, जितका छान मसाला शिजेल तितकी तुमची भाजी मस्त होईल. नंतर मी त्यात घातलं अर्धा ग्लास पाणी. पाणी घालायचं आणि मिक्स करायचं, कारण आपण भाजीला थोडीशी ग्रेव्ही करतोय. मीठ घालायचं थोडंसं, थोडंसं कसुरी मेथी घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा मिक्स करायचं. आणि हे जे पाणी आपण घातलंय ते सुद्धा आपल्याला शिजवायला हवं, त्यामुळे याला छान मस्त अशी उकळी काढायची. अगदी सुकी भाजीसुद्धा तुम्ही करू शकता, पण मी थोडासा त्याला रस्सा केलेला आहे. तर इथे छान मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आपण यात घालायचं पनीर. जे पनीर आपण फ्राय करून ठेवलं होतं ते पनीर आपण यात घालायचं. एकदा परत आपण मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी 2 ते 3 मिनिट जास्त नाही, फक्त 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊया, त्यापेक्षा जास्त नाही. तर 2 ते 3 मिनिट मी भाजी छान मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी किती मस्त झाली आहे. छान असा रस्सा झाला आहे, छान मस्त ग्रेव्ही झालेली आहे, छान घट्ट ग्रेव्ही झालेली आहे. चपातीसोबत खाण्याकरता किंवा मग तुम्ही जिरा राईस, साधा राईससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी चमचमीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. वेगळं आपल्याला काही आणायची गरज नाही. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर अगदी घरच्या साहित्यात आपण मस्त अशी भाजी बनवू शकतो. तर अशी ही झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.